स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना देशातली सर्वात मोठी योजना ठरलेली आहे आणि आजच्या निकालानं हे नक्कीच जाहीर केलेलं आहे की लाडकी बहीण ही योजना खूप फायदेशीर ठरलेली आहे. शिंदे सरकारसाठी, महायुती सरकारसाठी, महायुतीसाठी ही जी योजना आहे ती अत्यंत मोठी आणि महत्त्वाची योजना ठरलेली आहे. याच योजनेमुळे पाहू शकता आजचा रिझल्ट जो आहे तो महायुतीच्या बाजूने लागलेला आहे आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होत आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबरवर खुशखबर येणार आहेत. महायुती सरकार स्थापन होत आहे पुन्हा एकदा राज्यामध्ये आणि नक्कीच ही महिलांसाठी खूप आनंदाची अशी बातमी असणार आहे. या अगोदर काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि महिलांकडून फॉर्म भरून घेऊन महिलांना थेट खात्यामध्ये पैसे देखील पाठवले गेले. आता सरकार पुन्हा एकदा स्थापन होत आहे महायुतीचं, त्यामुळे महिलांसाठी आणखीन खूप साऱ्या गुड न्यूज असणार आहेत. व्हिडिओला सविस्तर सुरुवात करत आहोत आपण, त्यापूर्वी सबस्क्राईब करायचं विसरून गेला असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. चला मग वाट कशाची पाहताय? लाडक्या बहिणींसाठी आता पुढचे 5 वर्ष खूप महत्त्वाचे असणार आहेत, खूप आनंदाचे असणार आहेत. या ठिकाणी महिलांना नवनवीन योजनांचा लाभ मिळणार आहे. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना देशातील सर्वात मोठी योजना ठरली आणि या योजनेमुळे सरकारला देखील बहुमत सिद्ध करायला मदत झालेली आहे. सरकार आता पुन्हा एकदा महायुतीचंच राज्यामध्ये होत आहे. निकालाने स्पष्ट होत आहे की मुख्यमंत्री हा महायुतीचाच होणार आहे आणि शक्यतो सर्व सर्व महिलांचं म्हणणं आहे की लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच व्हायला पाहिजेत, एकनाथ शिंदे हेच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. माझं तरी पर्सनली हेच मत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हायला आवडेल, म्हणजे कुणाला पाहायला आवडेल किंवा तुम्हाला कुणाला मुख्यमंत्री करायचं आहे, तुम्ही कुणासाठी मतदान केलेलं आहे. मी तर लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी मतदान केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांनाच मुख्यमंत्री झालेलं मला पाहायचं आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले किंवा जेवढ्या योजना आल्या त्यापैकी पहिलीच ही योजना आणि पहिलेच हे लोकप्रिय मुख्यमंत्री ठरलेले आहेत ज्यांनी थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अशा प्रकारचा लाभ जो आहे तो पाठवलेला आहे. मग ती सामान्य महिला असो, गरीब असो, त्या महिलेचा त्या ठिकाणी विचार केला गेला नाही की ही महिला त्या ठिकाणी या योजनेसाठी पात्र नाही, अपात्र आहे. आत्तापर्यंत सामान्य महिला, गरीब महिला, श्रीमंत महिला, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले होते त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तुम्ही देखील पाहिलेलं आहे की 2.5 लाखाच्या वरचं उत्पन्न असणाऱ्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच लाडकी बहीण ही योजना खूप महत्त्वाची ठरलेली आहे सरकारच्या विजयासाठी. आणि मुख्यमंत्री यांनी या योजनेसंदर्भातले जे काही निर्णय घेतले, जे काही नवीन बदल केलेले आहेत तेही आपण पाहिलेले आहेत. आता आजपासून महिलांना खुशखबरवर खुशखबर मिळणारच आहेत. तुमचा डिसेंबरचा हप्ताही जमा होत आहे, 5000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत, तर तेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. पहा, महिलांच्या खात्यात पैसे जमा, पहिल्या यादीनुसार वाटप सुरू. किती रुपये आज आले, बाकीच्यांना नंतर, या संदर्भातही आपण माहिती जाणून घेऊ. तर या ठिकाणी विधानसभा निवडणुकांपूर्वी लाडकी बहीण ही योजना राज्यामध्ये आली. लाडकी बहीण योजना राज्याच्या अर्थसंकल्पात मंजूर करण्यात आली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच ही योजना राबवण्यात येत असल्याची टीकाही महायुती सरकारवर झाली होती. मात्र अल्पावधीतच ही योजना सर्वात जास्त लोकप्रिय ठरलेली आहे. माझ्या माहितीस तर ही सगळ्यात मोठी देशातील योजना ठरलेली आहे. आत्तापर्यंत जेवढ्या काही योजना आहेत तेवढ्या योजनांपैकी लाडकी बहीण ही सगळ्यात सगळ्यात जास्त लोकप्रिय योजना आणि सगळ्यात जास्त लाभ याच योजनेचा महिलांना मिळालेला आहे. तुम्हाला देखील पैसे आलेत का नाही हे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, कारण ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्यांना देखील पैसे मिळणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मग तुम्ही जर व्हिडिओच्या खाली कमेंट केली की मला पैसे आले नाहीत, तर एकूण किती महिलांना पैसे आलेले नाहीत याचा एक अंदाज आपल्याला बांधता येईल आणि त्या संदर्भात सरकारकडून काही जर प्रोसेस सुरू करण्यात आली तर ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. त्यामुळे नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे आले आहेत का नाही आणि आत्तापर्यंत पैसे आले असतील तर किती पैसे आलेले आहेत, 1500 प्रमाणे तुम्हाला 5 हप्ते आले आहेत की नाही हे तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. कुणाला एक हप्ता आलेला असेल, कुणाला 2 आलेले असतील, कुणाला 3 आलेले असतील, कुणाला 4, कुणाला 5. तर पहा या ठिकाणी 5 हप्ते सरकारकडून दिलेले आहेत. 7500 रुपये तुमच्या अकाउंटला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिलेले आहेत. पण सरकारने आता या योजनेचे पैसे वाढवलेले आहेत. थेट 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि यामध्येही महिलांसाठी खुशखबर आहे. 5000 रुपये तुम्हाला मिळत आहेत, 5100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. सरकारच्या यशानंतर, आनंदानंतर, विजयानंतर ही सर्वात मोठी खुशखबर असणार आहे महिलांसाठी. हे 5000 रुपये कुणाला मिळणार आहेत तर या ठिकाणी ज्या महिलांनी डिसेंबर म्हणजे ज्या महिलांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळाले नव्हते, ज्यांना पैसे आलेले नाहीत, त्यांना हे 2 हप्ते म्हणजेच पूर्वीचे 1,500 प्रमाणे 3,000 रुपये आणि आता त्यामध्ये ॲड होत आहेत 2,100 रुपये. थेट 2,100 रुपये तुम्हाला मिळत आहेत लाडकी बहीण योजनेचे. अशा प्रकारे 5,100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तुमच्या घरामध्ये जर 2 लाभार्थी महिला असतील लाडकी बहीण योजनेच्या तर नक्कीच मोठी अमाऊंट तुमच्या अकाउंटला जमा होत आहे. आता 2,100 रुपयाप्रमाणे जरी धरलं तरी 2 हप्ते तुमच्या घरात आले म्हणजे 2 लाभार्थी महिला असतील तर 4,200 रुपये तुम्हाला मिळणार आहेत महिन्याला आणि 4,200 रुपये ही तुमच्यासाठी चांगलीच अमाऊंट असणार आहे. तुम्हाला हातभार लागणार आहे तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण योजना ठरली आहे. शिंदे सरकार याच योजनेमुळे सत्तेमध्ये येताना दिसत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सकाळी 11 वाजताच विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या विजयानंतर ही मोठी घोषणा आपण पाहत आहोत की लाडकी बहीण ही योजना महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळेच देशामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन होत आहे. सगळ्यात जास्त परिणाम झालेला आहे मतदानावर याच योजनेचा. लाडकी बहीण योजनेमुळेच महायुती सरकार विजयी झालेलं आहे असं माझं तरी मत आहे. तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेमुळे सरकार निवडून आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. या योजनेमध्ये 1,500वरून थेट 2,100 रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेलं होतं. तर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात महालक्ष्मी योजना राबवण्यात येणार होती, परंतु आता महालक्ष्मी योजना रद्द झालेली आहे आणि लाडकी बहीण योजना सर्वात सुपरहिट ठरलेली आहे. हीच योजना पुढे 5 वर्ष देखील तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे आणि या योजनेचे आणखीनही पैसे जे आहेत ते सरकारकडून वाढवण्यात येतील. संध्याकाळी या योजनेसंदर्भात आणखीनही महत्त्वपूर्ण घडामोडी घडू शकतात. या नवीन अपडेट महिलांसाठी खुशखबर मिळू शकते. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणखीनही तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.